नमस्कार, श्री Swami Samarth. पापाचा नाश करण्यासाठी पापमोचनी एकादशीचे व्रत करावे अशी मान्यता आहे. हे व्रत महाभारतात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते. चला तर याविषयी जाणून घेऊया. चुका काय महापाप झाले असतील तर मिळेल मुक्ती. जाणून घ्यावयाच्या 80 वर्षापर्यंत का दिला जातो पापमोचनी एकादशी व्रत करण्याचा सल्ला. प्रत्येक व्यक्ती 100% बरोबर नसते. कळत नकळत आपल्याकडून काही चुका होत असतात, आपल्याकडून पाप होते. त्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी किंवा त्या पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पापमोचनी एकादशीचे व्रत केले जाते. होळीनंतर येणारी पाडव्याच्या अगोदर म्हणजे फाल्गुन महिन्यात येणाऱ्या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणतात. कळत न कळत आपल्याला केलेल्या पापाचा नाश करण्यासाठी हे व्रत करावे अशी मान्यता आहे. हे व्रत महाभारतात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते. पापाचा नाश करण्यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत अतिशय प्रभावशाली आहे. फाल्गुन शुक्ल एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते, म्हणूनच याला पापमोचनी एकादशी म्हणतात. पापमोचनी एकादशी यंदा शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी आहे. धार्मिक शास्त्रात हे व्रत 80 वर्ष पाळण्याचे नियम आहेत, परंतु सध्या धकाधकीच्या जीवनात उद्यापन आधीही पाळता येते. पापमोचनी एकादशी विष्णूच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. एकादशीच्या दिवशी स्नान करून संकल्प करावा. त्यानंतर 16 प्रकारचे साहित्य वापरून विष्णूची पूजा करावी, व्रत करावे. दशमीच्या तिथीच्या रात्रीपासून हे व्रत सुरू होते. रात्री झोपण्यापूर्वी एकादशी व्रत स्मरण करावे व नंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापासून उठून स्नान करावे. स्नान करून एकादशी व्रताचा संकल्प करावा. श्रीची पूजा करावी. भगवान विष्णूला तुळशीचे पाने, फुले, चंदन अर्पण करावे. उदबत्ती आणि नैवेद्य अर्पण करून यानंतर विष्णू स्तोत्राचे पठण करावे. पूजा केल्यानंतर भगवद्गीतेचा पाठ करावा. द्वादशीला विष्णूची पूजा करून हे व्रत सोडावे. या दिवशी आपल्याला जमेल तसे दान वगैरे करून व्रत पूर्ण केले जाते. मोक्षाची द्वारे आपोआप खुली होतात. पौराणिक कथेनुसार या पापमोचनी एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने जन्मांतरीचे पाप नाहीसे होते. या एकादशीला अनेक महत्त्व आहे. या व्रताने मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या व्रतामुळे मनुष्याची मोक्षाची द्वारे खुली होतात. पापमोचनी एकादशी व्रताची कथा. एकदा देवराज इंद्र चित्ररथ वनात गंधर्व आणि अप्सरांबरोबर फिरत होते. च्यवन ऋषीचे पुत्र तेजस्वी ऋषी देखील त्या वनात तपश्चर्या करत होते. मंजुघोष नावाच्या अप्सरेने त्यांना मोहित केले आणि अनेक वर्ष त्यांच्यासोबत घालवले. एके दिवशी मंजुघोष परत जाऊ लागली तेव्हा तेजस्वी ऋषींना समजले की त्यांची तपश्चर्या भंग पावली आहे. त्यांनी अप्सरेशी पिशाचनी योनीचा त्यांना शाप दिला. पण मंजुघोषाच्या विनंतीवरून त्यांना फाल्गुन शुक्ल एकादशीला विधीनुसार उपवास करण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे तिची पापे मुक्त होतील आणि तिचे मूळ रूप तिला परत मिळेल. तेजस्वी ऋषी आपले वडील ऋषी च्यवन यांच्याकडे आले. नंतर त्यांनी त्यांना पापमोचन एकादशी व्रत करण्यास सांगितले. यापासून त्यांचा विषय पिशाच योनीतून जीवनातून मुक्ती मिळाली. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.